तर सर्वजण पटापट लाईव्हला या. एक महत्त्वपूर्ण असा विषय मी आपल्या सर्वांसमोर मांडणार आहे. आपल्याला आवाज ऐकू येत असेल तर सांगायचं आवाज ऐकू येत आहे. आवाजाची क्वालिटी उत्तम आहे का तेही सांगा. लाईव्हला यायचं कारण असं आहे की बऱ्याच लोकांच्या आता उन्हाचा तडाखा जरा वाढत चाललेला आहे. बाहेरनं आपल्याला ज्यावेळेला आपण येतो त्यावेळेला हातापायाची बघा आग होते आणि जर उष्ण प्रकृती असेल म्हणजे पित्त प्रकृती असेल तर खूप त्रास होतो. हातापायाची जळजळ होते, डोळ्याची जळजळ होते, म्हणजे भयंकर त्रास असतो. तो त्रास हा म्हणजे सहन होत नाही, सांगता येत नाही अशी परिस्थिती असते. तर उन्हाच्या दिवसामध्ये हे आपण हे तुम्ही ओळखलं असेल सर्वांनी, हे लिंबू सरबत आहे. हे लिंबू सरबत आहे. हे लिंबू सरबत कोणी प्यायचं कोणी प्यायचं नाही याचे काही ठोकताळे आहेत का, किंवा लिंबू सरबत किंवा कुठलं दुसरं सरबत पिऊ शकतो आपण, वाळा सरबत पिऊ शकतो का किंवा इतर काय सरबत सरबत पिऊ शकतो का, याविषयी तुम्हाला माहिती सांगत आहे. त्याचे औषधी उपयोगसुद्धा मी तुम्हाला या लाईव्ह सेशनमध्ये सांगणार आहे. तर काय असतंय, काय बऱ्याच गोष्टी असतात, त्या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं असतं. हे लिंबू सरबत उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लिंबाची मागणी भयंकर वाढते. अगदी दहा रुपयाला एक लिंबू अशी सध्या बाजारामध्ये चलती आहे लिंबाची. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लिंबाची चलती खूप असते. त्या लिंबाचा खूप सारा फायदा आपण करून घेऊ शकतो. ही लिंबाची सालसुद्धा कशा पद्धतीने वापर करायची तुम्हाला सांगतो. लिंबू आपण पिळल्यानंतर ही आपण साल फेकून देतो, तरी ही साल फेकून द्यायची नाही. बारीक करायची, बारीक सुरीने करा किंवा कशाने करा, कट करा आणि त्याची वाळवून पावडर करा. वाळवून त्याची पावडर केली की केस धुण्यासाठी लिंबाची वाळलेली साल आणि संत्र्याची वाळलेली साल ही पाण्यात टाकून उकळवायची चांगल्या पद्धतीने. चांगल्या पद्धतीने उकळवली की नंतर तिने जर तुम्ही केस धुताय तर केसांना शायनिंग लुक येते. त्याच्यामध्ये आवळा पावडर टाकले तर बेस्टच. म्हणजे आवळा, लिंबू, संत्र, शिकेकाई याचा वापर करून तुम्हाला खूपसा छानसा आराम हा शंभर टक्के पडून घेईल. तर साधा सिंपल सोपा उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. हा सोपा उपाय सर्वांनी अवश्य करून घ्या, सर्वांनी याचा फायदा घ्या. इतका श्रेष्ठ उपाय. लिंबू सरबत हे दुपारी प्यायचं, सकाळी प्यायचं नाही किंवा संध्याकाळी प्यायचं. लिंबू सरबत म्हणजे शास्त्रानुसार, कारण दुपारी जरासा उन्हाचा तडाखा असतो. तुम्ही सकाळी पिचाल किंवा रात्री पिचाल, काय काय लोकं बघा संध्याकाळच्या वेळेला पुन्हा जेवणाकडे म्हणजे उन्हाळ्यात जसं गेलं तर मग जेवण झाल्यानंतर सुद्धा लिंबू सरबत पितात. तसं नाही करायचं. आंबट वस्तू ही केव्हाही रात्रीची सेवन करायची नाही.
रात्री आंबट वस्तू जर तुम्ही सेवन करताय, कुठल्याही आंबट वस्तू, तर घसा बसतो, गळा बसतो आणि मग साहजिकच आहे तुम्हाला खोकला, दमा किंवा असे बरेचसे त्रास होऊ शकतात किंवा होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आंबट वस्तू, कुठलीही आंबट वस्तू रात्रीची सेवन करायची नाही असं आयुर्वेदशास्त्र सांगतं. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे स हे लिंबू सरबत पिलं तर चालेल, पण किती प्यायचं याला एक ठोकळा असतात. तांब्या तांब्या लिंबू सरबत प्यायचं नाही. तांब्या तांब्या लिंबू सरबत पिलं की त्याचा त्रास होऊ शकतो. एक कपभर ठीक आहे, एक कपभर. त्याच्यामध्ये तुम्ही काही लोकांना मीठसुद्धा टाकायची सवय असते. साखर लिंबू ठीक, पण मीठ हे शक्यतो म्हणजे असं विरघळावं मीठ, वरून मीठ टाकू नये. वरून मीठ कच्चंच असतं, त्यामुळे चांगलं असं बघा आता गावाकडे गेलं की लिंबू सरबत करताना असं वर म्हणजे एकदम पूर्ण साखर पूर्ण मीठ विरघळवली जाते. तशाच पद्धतीने लिंबू सरबत करावं. आता हे उन्हाळ्यात ताक चालतं का असाही प्रश्न मला बऱ्याच लोकांनी विचारला आणि तसं मला माझा एक व्हिडिओ फेसबुकला व्हायरल झाला, यूट्यूबला सुद्धा व्हायरल व्हावेत अशी अपेक्षा आहे. उन्हाळ्यामध्ये ताक प्यायचं का असतं का? तर उन्हाळ्याचं ताक पिताना विचार करून प्या असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगेन. विचार करून प्या का प्या, तर ताक हे काही लोकांना आजही लोकांना सांगितलं तर मला त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांनी म्हणजे तुम्ही ज्या जगावेगळं काहीतरी सांगता किंवा ताक कुठं गरम थंड म्हणजे गरम असते का, उन्हाळ्यामध्ये ताक प्यावं, थंडाई होते, गरमीचा त्रास कमी होतो. परंतु हे बघा मी काय सांगतोय यापेक्षा आयुर्वेद काय सांगतंय हे महत्त्वाचं आहे. आयुर्वेदशास्त्र काय सांगतंय हे महत्त्वाचं आहे, बरोबर की नाही? तर आयुर्वेदामध्ये बऱ्याच गोष्टी वर्णन केलेल्या आहेत. ताक पिताना ताक ताक हे थोडंसं उष्ण गुणधर्माचं आहे, दही थोडंसं उष्ण गुणधर्माचं आहे, दूध थंड गुणधर्माचं आहे, तूप थंड गुणधर्माचं आहे, लोणी थंड गुणधर्माचं आहे. ताक हे कुणी पिऊ नये हे सांगतो, ताक हे कुणी प्यावं नंतर सांगतो. सुरुवातीला ताक हे कुणी प्यायचं नाही. जर पिलं ज्यांच्या अंगामध्ये हातापायाची आग होत आहे, हातापायाची जळजळ होत आहे, डोळ्याची आग होत आहे, डोळ्याची जळजळ होत आहे, ज्यांना चक्कर वारंवार येते, बघा काही लोकांना खूप सारख्या चक्रा येतात, गर्भिणी माता आहे, गर्भिणी गरोदर माता भगिनी, किंवा जे वृद्ध आहेत, हातापायांना सतत म्हणजे कुठला ना कुठला सोरायसिस किंवा वेगवेगळे स्किनचे विकार आहेत, नागिन झालं आहे किंवा काय जळवात झाला आहे त्या लोकांनी, किंवा डोळ्याची आग, डोळ्याची जळजळ किंवा कृश व्यक्ती आहेत त्यांना काय ताकदच नाही आहे अंगामध्ये, बलवान व्यक्तीने ताप प्यावं ताक प्यावं असं शास्त्र सांगतं. आणि जे हे आहेत लोक थोडीशी जरा अशी कमजोर आहेत, गर्भिणी म्हणा किंवा एकदम कृश आहेत किंवा एकदम त्यांनी उन्हाळ्यामध्ये आणि ऑक्टोबरमध्ये ताक पिताना थोडंसं विचार करून प्यावं. बाकीच्या लोकांनी ताक पिलं तरी चालेल.
तर ताकाचे फायदेसुद्धा सांगतो. म्हणजे हे ताक म्हणजे आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की भोजनांते पिबेत तक्रम, म्हणजे जेवण झाल्यानंतर ताक प्यावं की एक वाटी. नाहीतर पंक्तीमध्ये तुम्ही जर बघितलं तर काही लग्नाच्या पंक्तीमध्ये तर ताक हे संपतच नाही. ताकामध्ये पाणी टाकून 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 हे ताक एका पाणी तेच कळत नाही, अशीही परिस्थिती असते. तर ताक पिताना, ताक तयार करताना तुम्ही त्याच्यामध्ये किती म्हणजे दही घेतलं, त्याच्यामध्ये किती वाटी पाणी टाकताय, त्यानुसार तीन प्रकार सांगितले, त्याच्याविषयी तुम्हाला सविस्तर असं सांगेल मी. <clears throat> एके दिवशी सविस्तर याविषयीचा अवश्य उलगडा करेल. म्हणजे ताक करण्याची पद्धत, ग्रंथोक्त पद्धत, उदश्वित म्हणा आहे किंवा अशी वेगवेगळी पद्धत आहे. तर त्या पद्धत कशा पद्धतीने करायचे, घोळ आहे, उदश्वित आहे, घोळ आहे, असे बरेच प्रकार ताकाचे केलेले आहेत. तर ताक करण्याची पद्धत तुम्हाला मी सांगेल. आणि अशा पद्धतीने ताक जर पिला तर तुम्हाला बराचसा त्रास कमी होऊन जाईल. म्हणजे लोणी काढून केलेलं ताक आणि लोणीयुक्त ताक याचे औषधी गुणधर्म वेगळे असतात. लोणी काढून केलेलं ताक आणि लोणीयुक्त ताक याचे औषधी गुणधर्म वेगळे असतात. तर ताक हे तुमचं पचनक्रिया चांगल्या पद्धतीने सुधारवते. ताक पिल्यानं खाल्लेलं पचतं, खाल्लेलं जिरतं. एक वाटी ताकामध्ये जर तुम्ही चिमटीभर जिरकूट टाकताय, चिमटीभर सैंधव टाकताय, तर हातापायाला सुजा येत असतील किंवा रक्ताचं प्रमाण कमी झालं असेल किंवा बऱ्याच लोकांना बघा पोट फुगल्या उदर रोग असतात किंवा मूळव्याधाचे बरेचसे आजकाल रुग्ण सापडतात. मूळव्याधाचे मूळव्याधाच्या रुग्णांसाठी ताक अत्यंत उपयोगाचं असतं. तक्रारिष्ट नावाचं औषध हे ताकापासून तयार केलं जातं. हे तक्रारिष्ट नावाचं औषध हे मूळव्याधावरती अत्यंत उपयोगी आहे. ग्रहणी विकारामध्ये ताक प्यावं असं आयुर्वेदशास्त्र सांगतं. ग्रहणी विकार काय त्याविषयी तुम्हाला सांगतो. ग्रहणी विकारामध्ये असतंय काय की कधी कधी जुलाब होते, शौचाला पातळ होते, तर कधी संडासच होत नाही, म्हणजे थोडीशी अवयुक्त संडास असते, पोट दुखतं, पोट असं पोटात कळ मारून जुलाबाला होते. आणि हा ग्रहणी विकार ज्याला आयुर्वेद म्हणजे ॲलोपॅथिक लोक I B S म्हणतात, I B S तुम्ही ऐकलं असेल I B S. तर या आय बी एसमध्ये असा त्रास होत असतो. तर I B एसवरती एक तुम्हाला उपायसुद्धा सांगतो. ज्यांना आय बी एसचा त्रास असेल, म्हणजे सरबताच्या हिशोबाने आपल्याला सांग चाललेलं आहे. बघा, सरबताच्या हिशोबाने मी सर्व गोष्टी सांगतोय. सरबत कसं प्यावं ते तुम्हाला सांगतो. तर आय बी एसमध्ये काय होतं की शौचाला मग त्यांनी बेलफळाचं सरबत प्यावं. बेलफळ ते सुद्धा आपल्याकडे आहे, सध्या इथं नाही आहे, खाली आहे दवाखान्यामध्ये. तर बेलफळ ते कसं सरबत प्यावं ते तुम्हाला सांगतो. बेलफळ घ्यायचं, शक्यतो बारीक बेलफळ चांगलं घ्यायचं, थोडंसं कोळायचं कोळायचं त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकायचं, थोडीशी वेलची टाकायची आणि मस्त प्यायचं. हे बेलफळाचं सरबत हे तुमचं उष्णता कमी करेल, हे बेलफळाचं सरबत तुमचं पित्त कमी करेल, हे बेलफळाचं सरबत किंवा बेलफळाचा मुरंबासुद्धा चांगला लागतो.
बेलफळाचा मुरंबा किंवा बेलफळाचं सरबत मस्त लागतं, चविष्ट लागतं, अत्यंत उपयुक्त. आयबीएस सारख्या विकारामध्ये तर खूप छान पद्धतीने फायदा होतो. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बघा, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बेलं भरपूर निघतात. ह्या दिवसामध्ये बेलाची फळं बाजारात सुद्धा विकत मिळतात. बेलफळाचं सरबत हे पिणं आयबीएसच्या लोकांसाठी अत्यंत उपयुक्त असतंच असतं. आता ताकाविषयी तुम्हाला सांगितलेलं आहे की ताक प्यायचं कधी किंवा नाही प्यायचं. ज्यांनी ज्याला काही त्रास नाही, उष्णतेचा त्रास नाही, त्यांनी ताक अवश्य प्यावं, पण थोडं विचारपूर्वक प्यावं. जिरपूड आणि सैंधव किंवा खडीसाखर टाकून प्यावं. तुम्ही वाळा सरबत प्या असं मी तुम्हाला सांगेल. वाळा सरबत. आता वाळा सरबत काय प्रकार असतो, तर वाळा नावाची एक वनस्पती आहे, त्याची मुळांची पावडर करून वाळा सरबत बाजारात सुद्धा वाळा सरबत मिळतो बघा. किंवा पुण्यामध्ये किंवा कुठल्या अशा बघा भाजी मार्केटमध्ये असं एक माता बहिणी बसल्या असतात बघा, बारीक अशा एक मुळ्या अशा गुंडाळलेल्या असतात, तुम्ही बघितलं असेल. विशेषतः पुण्यामधील जर कोण प्रेक्षक असाल तर मंडईमध्ये पुण्याच्या बघा महात्मा फुले मंडई आहे, तर त्या मंडईच्या भागामध्ये म्हणजे बऱ्याचशा माता भगिनी बसलेल्या असतात वाळा घेऊन. तर वाळ्याचं काय करायचं, स सरबत करणं शक्य होईलच असं नाही. तर वाळा काय करायचं, आपलं मडका, शक्यतो उन्हाळ्यामध्ये मडकं वापरण्याची आपल्याकडे पद्धत आहे, परंपरा आहे, आणि ती चांगली परंपरा आहे. तर मडक्याविषयी तुम्हाला मी एके दिवशी एक सविस्तर सांगेल. मडकं कुठलं चांगलं, काळ्या मातीचं मडकं चांगलं का लाल मातीचं मडकं चांगलं, ह्या विषयीचं मार्गदर्शन तुम्हाला मी अवश्य करून देईल. तर काय करायचं, त्या मडक्यामध्ये वाळा टाकायचा. वाळा टाकताना चार चार पाच पाच दिवस ठेवायचा नाही. तुमच्या कमेंट करा, मी एवढी उत्कृष्ट माहिती तुम्हाला सांगतोय, अति उत्कृष्ट माहिती. अहो आजकाल कोण सांगतोय एवढी सगळी गोष्ट माहिती, सविस्तर माहिती सांगतोय आणि आयुर्वेदातील काही रहस्य सांगतोय, आयुर्वेदातील राज सांगतोय. त्यामुळे तुम्ही लोक लाईक पण करत नाहीत. यूट्यूब फेसबुकवरती खूप लाईक करतात लोक, यूट्यूबवरती लोक म्हणजे प्रेक्षक तर पुष्कळ पाहणार आहे, पण लाईक मात्र करत जावा आणि शेअर मात्र करत जावा, कारण एवढं पोटतिडकीने मी सांगतोय तर त्याचा फायदा हा सर्वांना व्हावा अशी भावना माझ्या मनात नेहमी असते. काय करायचं, आपलं मडकं असं मडक्यामध्ये थोडंसं धुवून घ्यायचं एकदा, माती बिती लागलेली असते आणि टाकायचं. एक दोन दिवस ठेवायचं. दोन दिवस म्हणजे असं नाही की आज पाणी काढलं की थोडंसं बाजूला काढून ठेवायचं. म्हणजे आज पाणी बघा, मडक्यातलं पाणी तुम्ही संपून जातं, फक्त बाजूला काढायचं. मग दुसऱ्या दिवशी परत ज्यावेळेला तुम्ही पाणी टाकाल त्याच वेळेला टाकायचं. म्हणजे थोडंसं वाळा जरा बाजूला ठेवायचं. दोन दोन तीन तीन दिवस तुम्ही तसं पाणी टाकत राहाल, मग ते जरासं पाण्याला जरा वास येतो जरासा. हे फक्त काळजी घेणं खूप गरजेचं असतं. वाळा सरबत, आवळा सरबत उन्हाळ्यात चांगलं का हो? आवळा सरबत, हो, आवळा सरबत उन्हाळ्यात चांगलं. पण आवळा सरबत पिताना एक काळजी घ्यायची. काय काळजी घ्यायची? आवळा सरबत पिताना हे दुपारी आवळा सरबत प्यायचा. कुठलेही पेय दुपारी प्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. आवळा सरबत काही लोकांना बघा, आवळा सिरप काही लोक असे म्हणतात, म्हणजे काही लोकांना काय झालेलं आहे, कोरफडचं सरबत सकाळचं पितात आणि आवळा सरबत संध्याकाळचं पितात. सिरप बाजारामध्ये सिरप असतात वेगवेगळे, तर ही चुकीची पद्धत आहे. त्रिफळा चूर्णामधील हिरडा, बेडा, आवळा हे तिन्ही संयुक्त एकत्र रात्रीचे घ्यायचे असतात. केवळ आवळा चूर्ण हे रात्री जर तुम्ही घेताय किंवा आवळा सरबत पिताय तर तुम्हाला घशाला घसा बसेल, घसा दुखेल किंवा घशाचे वेगवेगळे विकार हे शंभर टक्के होत असतात. कारण आंबट वस्तू रात्री सेवन करायची नाही असं आयुर्वेद शास्त्र सांगतं. कोकम सरबतबद्दल काय सांगाल? कोकम सरबत हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. जर तुम्हाला कोकम, त्याला वृक्षाम्ल असं म्हणतात, हे कोकमाची साल शक्यतो बघा, आता मी ज्यावेळेला बाजारपेठेमध्ये जात असतो बाजारामध्ये, त्यावेळेला कोकम सरबत घरी करण्यावरती माझं प्राधान्य असतं. कोकमाची साल आणायची, थोडीशी लेअर लावायची, त्यात थोडंसं साखर टाकून असं कोकम ते खूप छान लागतं, चविष्ट लागतं, स्वादिष्ट लागतं, उत्कृष्ट लागतं. ते कोकम सरबत तुम्ही अवश्य प्या. प्रत्येकाला शक्य होत नाही. तुम्ही बाजारातून कोकम कोकमाचं आगळ म्हणतात बघा, मग त्यात प्रमाण सांगितलं असतं, म्हणजे दोन चमचे टाकलं की अर्धा वाटी किंवा एक वाटी पाणी टाकायचं, त्यात थोडी साखर पण मिक्स असते किंवा साखर करावी लागते, तसे प्रकार असतात. तर तुम्ही पिलात तरी सुद्धा डोळ्यात थंडावा. कोकम कसं असतं, पित्त शामक म्हणून चांगल्या पद्धतीने काम करतं आणि स्वादिष्ट आहे, एकदम चविष्ट आहे. आणि कोकम सोलकढी आपल्याकडे विशेषतः कोकणामध्ये सोलकढी पिण्याची पद्धती अत्यंत चांगली आहे. म्हणजे व्हेज जेवण असेल किंवा नॉनव्हेज जेवण असेल, सोलकढी ही कोकणामध्ये असतेच असते. त्याच्यामध्ये नारळाचा रस असतो, त्याच्यामध्ये कोकमाची साल टाकलेली असते आणि थोडी फोडणी दिलेली असते. त्यामुळे सोलकढी पिण्याची पद्धत अत्यंत उत्कृष्ट आहे. सोलकढी तुम्ही अवश्य प्यावी, त्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा हा होणारच आहे. तर कोकम सरबत प्या, वाळा सरबत प्या.
बाबा,
लिंबू सरबत हा लिंबू सरबताचा अतिरेक मात्र करू नका.
बाबा,
काही लोकांना लिंबू सरबताची एवढी आवड होते की सतत लिंबू सरबत पिलं जातं.
माझी बारी आता काय करू मी?
आमच्याकडे आमच्याकडे एक अनुभव सांगतो. एक गृहस्थ दररोज लिंबू सरबत पित होते, दररोज. तर मी त्यांच्याकडे गेल्यानंतर मला बघा त्यांनी सांगितलं की हे बघा, हा एक लिंबू, मी अख्खं लिंबू पिळतो, माझी पाचनशक्ती चांगली आहे, अख्खं लिंबू पाण्यात पिळतो, त्यात थोडंसं मीठ टाकतो आणि साखर टाकतो आणि जेवण झालं की मला नित्य. त्यांना सांगितलं, तुम्हाला हे तुम्ही दररोज लिंबू सरबत मीठ टाकून पिताय तर तुमचे गुडघे झीज होतील. तर त्यांनी माझं ऐकलं नाही.
तुझी बारी.
आता कसं असतं, नातेवाईक प्रत्येक गोष्ट ऐकतात असं नसतं. तर ते सांगितलं नाही, त्यांना पटलं सुद्धा नाही ते गोष्ट. एका वर्षाने ते गृहस्थ मला भेटले आणि त्यांचं जे काही गुडघ्या आहे, हा गुडघ्याची झीज जरा फेंगडत फेंगडत चालत होतं. तर त्यांना सांगितलं की तुम्हाला मी सांगितलं होतं की लिंबू सरबत हे दररोज पिऊ नका, त्याचा तुम्हाला त्रास होईल. कारण हे लिंबाचा कसं असतं बघा, मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय हे सहा रस आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. पण मधुर हे कमी प्रमाणात पाहिजे, आंबटसुद्धा कमी प्रमाणात पाहिजे. लोणचं आपण भाजीसारखं खाऊ शकतो का? मला तुम्ही उत्तर द्या. लोणचं जेवणामध्ये एखादी फोड खाचाल, दोन फोड खाचाल, तीन फोड खाचाल, एवढं खाऊ शकतो आपण? आपले म्हणजे म्हणजे तुम्ही विचार करू शकता. तर हे जर एक पूर्ण लिंबू जर तुम्ही दररोज घेतलं, साहजिकच आहे आंबट रसाचा अतिवापर हा शरीरासाठी चांगला नसतो. तर हा आंबट रसाचा वापर अति केल्यामुळे त्यांच्यामुळे गुडघ्याची झीज झाली आणि मग मग नंतर मग ट्रीटमेंट चालू करावी लागली. तर आयुर्वेदात सांगितलेल्या गोष्टी ह्या तुम्ही जाणून घेतल्या पाहिजेत. आयुर्वेदातील उपाय, आयुर्वेदातील रहस्य हे खूप म्हणजे फायदेशीर असतं. त्यामुळे हे सरबताचं पुराण असं आयुर्वेदामध्ये बघा वेगवेगळे सरबत सांगितलेले आहेत, तर त्या तुम्हाला म्हणजे जनरली तुम्हाला अजून वेगवेगळे सरबत मी सांगितले. तरी सरबताचं पुराण तुम्हाला कसं वाटलं, तुम्ही एक लाईक मारून सर्वांना सांगा, सर्वांपर्यंत माहिती पोहोचवा अशी विनंती मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करणार आहे. जास्तीत जास्त लोकं जर तुम्ही जॉईन झाले तर मी जास्तीत जास्त वेळ हा अवश्य लाईव्ह सेशन केलेल. मी अर्धा तास, पाऊण तास, एक तास. सुरुवातीला थोडेसे कमी लोकं येतात, पण नंतर नंतर लोकांना सवय झालेली आहे. कसं असतं, आयुर्वेदातील बऱ्याचशा गोष्टी मी सांगतो, त्याचा फायदा तुम्ही घ्यावा, तुम्ही सर्व गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवाव्यात अशी माझी तुम्हाला सर्वांना एक आग्रहाची विनंती आहे, आग्रहाचं निमंत्रण आहे असं तुम्ही मला समजा. तर या गोष्टीचा वापर करून घ्या. आणि लिंबू सरबताचं सांगितलेलं पुराण, हे लिंबू सरबत दररोज प्यायचं नसतं. लिंबू सरबत पिलं तर मग घसासुद्धा काही लोकांचा आंबट प्रमाण जास्त झालं तर बसू शकतो. तर व्हिडिओ तुम्ही ऐकल्याबद्दल, पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. आणि असाच लोभ असावा अशी विनंती आपल्याला करून मी हे लाईव्ह सेशन संपवत आहे. तर तुम्ही सर्व लोकांनी याचा फायदा अवश्य घ्यावा अशी विनंती. तुम्हाला हे लाईव्ह सेशन कसं वाटलं हे मात्र मला अवश्य कळवा. रामकृष्ण.